आज आपण पाहणार आहोत डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करतात आणि एकदम परफेक्ट अशी कटिंग होणार आहे. ज्यांना कोणाला कटिंगला भीती वाटत असेल किंवा प्रॉब्लेम येत असेल, इतक्या सोप्या पद्धतीने मापं कशी घ्यायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम परफेक्ट असा हा व्हिडिओ होणार आहे आणि सगळ्यांसाठी आहे, कारण ज्याला ब्लाऊज शिकण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कटिंगमध्ये काय काय तुमचं प्रॉब्लेम येतो ते तुमचा सॉल्व्ह होणार आहे नक्कीच. उंचीपासून सुरुवात करणार आहोत आपण. पाहू शकता उंची जी तुमची उंची आलेली आहे कोणत्याही ब्लाऊजच्या म्हणजे कटिंग करायची असेल तर प्रथम तुम्हाला उंची मोजावी लागते आणि उंचीमध्ये आलेल्या उंचीमध्ये तुम्हाला एक इंच ॲड करावं लागतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सगळ्यात प्रथम. आता आपण छातीचं माप काढून घेणार आहेत. एकदम सोप्या पद्धतीने पाहू शकता, ए एक भाग काढायचा आणि पूर्ण आलेला जेवढा आलेला आहे तेवढा आपण घ्यायचा आहे, मार्किंग सह मार्जिंग सहित घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला जी भीती राहणार नाही, आपली मार्जिंग कमी पडते का, परत ब्लाऊज ढी फिट्ट झालं तर काय करावं लागेल, उकललं तर आपली मार्जिंग कमी पडते, तर तुम्हाला तसं न करता तुम्हाला मार्जिंग पूर्ण घ्यायची आहे. आणि या प्रकारे आपण गळा सव्वा दोन ठेवलेला आहे आणि गळा सव्वा दोन ठेवला की आपल्याला शोल्डर मात्र पाहू शकता, शोल्डर आपण आता आपण गळा काय करायचा, गळा मोजायचा आहे. सर्वात प्रथम गळा मोजून घेऊया. तर गळा जेवढा पाहू शकता आपण जिथं काचपट्टी आहे तिथून असं सुरुवात करायची आणि रेष वडायची, ज्या रेषेपर्यंत येईन ते आपला गळा झाला. तर आपला गळा साडेसहा आहे आणि तशाच प्रकारे मोंढा मोजायचा आहे. मोंढासुद्धा आपला साडेपाच आलेला आहे परफेक्ट. तर ही रेष वडून घ्यायची आहे आणि हा बॉक्स आपण आता पूर्ण तयार केलेला आहे. आणि एक सांग म्हणजे राय सांग सांगायचं आहे की शोल्डर आपण ज्यावेळेस मोजलं त्यावेळेस आपल्याला आलेल्या शोल्डरमध्ये एक इंच ॲड करायचं. आणि हे पाहू शकता आता दोन्ही प्रकारची आपण छाती मोजलेली आहे, एक एक भाग. तर आपलं साडेदहा आपला फिटिंगचा आलेला आहे, तर फिटिंगचा आपल्याला साडेदहा ठेवून द्यायचा आहे या प्रकारे. म्हणजे आपली ही मार्जिंग झाली आणि इथं फिटिंग झाली आणि उरलेली आपली मार्जिंग झाली. आता पाहू शकता गळा आपला साडेसहा आहे, साडेसहा ठेवून द्यायचा. गळा आपण गळा रुंदी आपल्याला पावणे तीन ठेवायची आहे, कारण आपण सव्वा दोन वर ठेवलेली आहे, आपल्याला गळा रुंदी खालची जास्त पाहिजे आहे म्हणून आपण गळा रुंदी पावणे तीन ठेवलेली आहे आणि वर सव्वा दोन, म्हणजे गळा कधीच तुमचा उतरत नाही. या प्रकारे तुम्ही जर गळ्याची कटिंग केली तर. आता आपल्याला शोल्डर म्हणजे आकार द्यायचा आहे मोंढ्याचा, तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे ही स्केल असेल तर घ्या, नाही तर हाताने सुद्धा व्यवस्थित येऊ शकतो. दीड इंचाचा म्हणजे सॉरी सव्वा इंचाचा आपण खड्ड्याचं माप दिलेलं आहे, पाहू शकता. आणि अर्धा इंच आपल्याला समोरच्या भागाचं, कारण हे आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतोय हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण जसं नेहमी अडीच आणि तीन हे मापं टाकतो, तरी त्याच प्रकारे आपण यामध्ये टाकलेले तीन आणि अडीच हे माप टाकलेलं आहे.
कटोरी मोजून घ्यायची आहे. कटोरी आपली सहा आलेली आहे, आहे तेवढीच ठेवायची आणि काचबटरसुद्धा आपण मोजून घेतलेली आहे. आता सहा आपली कटोरी तयार आहे. तीन इंच आपल्याला इथपर्यंत जायचं आहे, म्हणजे आकार द्यायला सोपं. समोरच्या खड्ड्यापासून आपल्याला सव्वा दोन घ्यायचा आहे आणि गळ्याचा आकार मात्र तुम्हाला एक इंच वर जायचा आहे. या प्रकारे आपली कटोरी, कधीच तुमची कटोरी कमी जास्त होत नाही, कटोरी बिघडत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकदम परफेक्ट माप तयार झालेलं आहे आपलं. ही आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतोय, त्याच्यामुळं कमी जास्त कधीच होणार नाही. आणि इतकी सोपी कटिंग आहे, सगळ्याला समजेल अशीच ही आपण आज कटिंग केलेली आहे. तर पाहू शकता आता आपल्याला हे फक्त आपल्याला हे छापून घ्यायचं आहे आणि आपण खाली बघायचं आहे आपलं बरोबर उमटलेलं आहे की नाही. आणि या प्रकारे आपल्याला त्याच्यावर प्रेस दे देऊन घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्हाला दिसत नाही पण सगळं हे उमट बरोबर उमटलेलं आहे. या प्रकारे हे गळ्याचे आकार. आता इथं थोडंसं मला कन्फ्यूज होते, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, कटोरीचं जे माप आलेलं आहे ते मी मोजून घेणार आहे. ते कसं मोजायचं तर असं हे बघा साडेपाच आलेलं आहे. तर मी इथं खून करून घेतली आणि आकार दिला आहे व्यवस्थित, आता पाहू शकता या प्रकारे. आणि हे आता आपण कट करून घ्यायचं आहे. आणि ही कटिंग कमी कपड्यामध्ये पण होती, कपडा वाया पण जात नाही. अतिशय सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे डायरेक्ट कपड्यावर. आणि जसे आपण पेपर कट करतो सेम तशीच ही कटिंग आहे, काहीही फरक नाही. फक्त थोडासा म्हणजे आपण पाठीच्या भागावरच समोरच्या भागाची कटिंग करतो, त्याच्यामुळं मागचा आणि पुढचा भाग एक साथ कट होतो आणि अजिबात वेळ वाया जात नाही, कमी वेळेमध्ये ही कटिंग होती. तर पाहू शकता आपण क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी मागच्यापेक्षा समोरचा भाग एक इंच आपण जास्त ठेवत असतो, त्यामुळं आपण ठेवलेलं आहे चार आणि साडेतीन. काचपट काचबटनपट्टीच्या साईडला चार इंच आणि फिटिंगच्या साईडला साडेतीन इंच. आता हे साडेचार सॉरी चार आणि हे साडेतीन या प्रकारे आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे परफेक्ट अशी. तर पाहू शकता हा मागचा भाग आहे. आणि आता आपल्याला काय होतं, मागच्या भागाला जी कटोरीचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला काय होतं जो आपण माप टाकलेले आहेत तो उलटा होतो, त्याच्यामुळं आपल्याला कटोरीचं माप टाकता येत नाही बरोबर. आता मी त्यासाठी हे या साईडने करून घेतलेली आहे व्यवस्थित कटोरी, बरोबर कटोरी परफेक्ट आपली सहा आलेली आहे. आणि थोडी डार्क केल्यामुळं आपल्याला हे त्याच्यावर प्रेस करायचं आहे. म्हणजे आता ह्या या पद्धतीने आपल्याला ही कटोरी उलटी टाकायची आहे इकडून.
अशी या प्रकारे. आणि करेक्ट आपलं ही क्रॉसमध्ये कटोरी येते, जसा पेपर टाकतो तसंच आपल्याला हे उमटतं. बघा पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे उमटलेलं आहे. आता कटोरी वाढून घ्यायची एकदा सगळ्यात सोपी पद्धत, खूप सगळ्याला समजेल अशीच ही सोप्यात सोपी पद्धत आहे. आता पाहू शकता मध्यभागी आपल्याला दीड इंच, या साईडला दीड इंच आणि या साईडला दीड इंच, टोटल आपण तीन इंच वाढून घेतलेली आहे कटोरीमध्ये. आणि कोणत्याही मापाच्या कटोरीमध्ये तुम्हाला याच प्रकारे वाढून घ्यायचं आहे, कारण सेम मेथड सगळ्या ब्लाऊजसाठी हीच मेथड असेल, कारण तुमची कटोरी कमी जास्त म्हणजे बत्तीस नंबर असेल तर पाच येते, चौतीस नंबर असेल तर साडेसहा साडेपाच येते, तर त्या त्या प्रकारे तुम्हाला वाढून घ्यायचे आहे. तीन इंचच कोणत्याही कटोरीमध्ये तुम्हाला तीन इंच वाढून घ्यायचं आहे, तर परफेक्ट तुमची कटिंग येऊन जाते. तर पाहू शकता या प्रकारे आपलं. आणि जर तुमचा आकार वगैरे बरोबर येत नसेल तर आपला जो फ्रंट आहे तो ठेवून द्यायचा, कटोरी कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. हा फ्रंट ठेवायचा आणि कटोरी चेक करून घ्यायची की बरोबर उंचीला आलेली आहे की नाही. तर आपली कटोरी बरोबर आलेली आहे उंचीसाठी सुद्धा. तर ही परफेक्ट आपली कटोरी तयार झालेली आहे अशा प्रकारे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी ही खूप सोपी पद्धत मी म्हणजे कटिंग केलेली आहे सोप्या पद्धतीने. शक्यतो आता मी पेपर कटिंग करतच नाही, कारण डायरेक्टच कप कपड्यावरच कटिंग करते, कारण खूप सोपी पद्धत आहे, सगळ्याला समजेल. आता कटोरी कशी काढायची, आता मी अर्धा इंच मार्जिन सोडली आणि तीन इंच ठेवलं, त्याच्यात कट दिला आणि हा उरलेला आपला टक्स झाला. म्हणजे हे सुद्धा आपलं किती सोप्या पद्धतीने आपण ही कटोरी व्यवस्थित आता पाहू शकता, हा आपला टक्स झाला. तर ही होती सोप्या सोपी परफेक्ट अशी कटिंग. आता आपण बाही कटिंग करून घेऊया. हे समोरचं आपलं वाकडं तिकडं आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. आता जेवढी बाही रुंदी आहे तेवढी आपण माप बरोबर टाकायचं आहे. आपल्याला बाही रुंदी साडेनऊ ठेवलेली आहे मी, आपल्या बाहीला जॉईंट येणार आहे. आणि उंची पाच आहे, सहा घेतलेली आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला एक इंच ॲड करावं लागतं. आता पाहू शकता, तुम्हाला समजणार नाही तर यासाठी मी आपण हे साडेतीनचा उतारा दिलेला आहे, असा बॉक्स करतो तयार करून घेतला आणि परफेक्ट असा. तर दोन इंच जी मार्जिन आहे आपण ती सोडली, तिथून आकार दिलेला आहे. या प्रकारे जर ब्ला बाही कट केली तर बाहीला पाठीमागून समोरून अजिबात कधीच चोळ येत नाही. तर ही होती सोपी कटिंग, सगळ्याला समजेल अशीच बाही कटिंग आहे परफेक्ट अशी. आणि हा जॉईंट आलेला आहे आपला. आता आपण कपडा कट करून घेऊ, ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
कारण आपण अस्तरवर परफेक्ट कटिंग करून घेतली आणि त्याच्यावरच आपल्याला अस्तर टाकून आपल्याला परफेक्ट कटिंग करून घ्यायची आहे. पाहू शकता. आता आपल्याला सरळमध्ये कटिंग करायची, त्याच्यामुळे हे आपण व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. पाठीचा भाग आपण कंप्लीट कट करून घेतलेला आहे. तर ही कटिंग तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. सोप्यात सोपी कटिंग, कमी कपड्यामध्ये आपण कटिंग बसवलेली आहे परफेक्ट. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला कटिंग करायची आहे. जसंच आपण क्रॉसमध्ये ब्लाऊज म्हणजे कटोरी कट कट केलेली आहे तसंच तुम्हाला ब्लाऊजवर सुद्धा एकदम क्रॉसमध्ये अशी कटोरी ठेवून कट करायची आहे परफेक्ट. आणि ब्लाऊज कट करताना अर्धा अर्धा इंच मार्जिन जास्त सोडायचे आहे, कारण ब्लाऊज म्हणजे ज्यावेळेस आपण टीच करतो अस्तर जोडतो त्यावेळेस कमी जास्त होऊ नये त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा सोडतो. आता या प्रकारे आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. तर हा होता आजचा आपला परफेक्ट कटिंगचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. आणि खूप दिवस झाले, जवळजवळ एक महिना झाला व्हिडिओ टाकलेले नाहीत, कारण थोडीशी प्रॉब्लेम होता आणि गावाला जाऊन आले, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला एक महिन्याच्या नंतर.